मलिकवाड येथे आज शनिवार दिनांक तीन फेब्रुवारी रोजी पंचामृत महामस्तकाभिषेक व शांतिधारा संपन्न. श्री एक हजार आठ अतिशयकारी श्री मुनिसुव्रतनाथ दिगंबर जैन मंदिर मलिकवाड येथे शनिवार दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजता पंचामृत महामस्तकाभिषेक व शांतिधारा संपन्न झाली. आजच्या पूजेचे यजमान श्री राजेंद्र पट्टणकोडे व सौ वीणा पट्टणकोडे दाम्पत्याच्या शुभ हस्ते संपन्न झालं. पुढील वर्षी होणाऱ्या पंचकल्याण प्रतिष्ठा महामहोत्सव बारा वर्षानंतर संपन्न होणार आहे. त्यासाठी आजपासून कर्नाटक व महाराष्ट्राच्या परिसरामध्ये अतिशय कार्य भगवंताचा प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टीनं अमृत दानरूपी कलश आज सौ वीणा पट्टणकोडे यांच्या शुभ हस्ते आज उद्घाटन करीत आहोत. याचा उपयोग गरीब मुलाच्या शिक्षणासाठी, आरोग्यासाठी होणार आहे. आपण या शुभ कामात मलिकवाड सारख्या अल्पजैन समाजाला खारीचा वाटा उचलून मोलाचं सहकार्य करावं. या अमृत दानरूपी कलशावर भगवंताची मूर्ती, नमोकार मंत्र आणि भक्तांबर स्तोत्र सर्व संपत्ती लाभदायक मंत्र आहे. रोज आपण म्हणायचंय, आपण आपलं कुटुंब आरोग्य संपत्ती संपत्तीदायक व्हावं ही भावना ठेवून श्री मुनेश्वर त्यांच्या चरणी नतमस्तक होऊया. या अमृत दानरूपी कलशाचं भाग्यवान त्यांच्या शुभदिनी मंदिरामध्ये पूजा अभि- अभिषेक त्यांच्या नावानं संपन्न होणार आहे. यातून भाग्यवान विजेत्याला सम्मेद शिखरजी व सर्व यात्रा घडवली जाईल. श्रवण बेळगोळ यात्रा घडवली जाईल. या कार्यक्रमासाठी मंदिर कमिटीचे अध्यक्ष राजेंद्र पाटील, जयपाल बाळिकाई, विद्याधर नकाते, श्रेणिक भेंडीकटके, विजय चिंचवाडे, अण्णाप्पा देसाई, सुनील भेंडीकटके, रामण्णा भेंडीकटके, बाबासाहेब भेंडीकटके, बाळू देसाई, श्रुत कुन्नुरे, विनोद हरोले, स्थानिक पंडित अजित उपाधे, विधानाचार्य दर्शन उपाधे यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. याचा संपूर्ण संयोजक रावसाहेब कुन्नुरे यांनी केलं. हा कार्यक्रम संपूर्ण वर्षभर चालणार आहे. यासाठी सर्वांनी सहकार्याची अपेक्षा. विशाल क्रांती न्यूज साठी अमर माने, मलिकवाड.